AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या वतीने आज कार्तिक एकादशी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या पवित्र दिवशी सकाळपासूनच शिर्डीत भाविकांची मोठी गर्दी झाली होती. या उत्सवाच्या औचित्याने श्री साई प्रसादालयात साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. या महाप्रसादासाठी तब्बल पन्नास पोते साबुदाणा, चौतीस पोते शेंगदाणे, चारशे सत्तर किलो शेंगदाणा तेल, दोन हजार तीनशे साठ किलो बटाटे तसेच इतर साहित्याचा वापर करण्यात आला. सकाळीच वीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस भाविकांनी या प्रसादाचा लाभ घेतला. संस्थांतर्फे कार्तिकी एकादशीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी सात ते नऊ या वेळेत संत ज्ञानेश्वर माऊली आश्रम, निमगाव कोऱ्हाळे येथील कीर्तनकार हबप लहू महाराज उपाळे पारनेर यांचे कीर्तन श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडप येथे पार पडले. यानंतर रात्री नऊ पंधरा वाजता श्री साईबाबांची पालखी शिर्डी गावातून मिरवणुकीसाठी काढण्यात आली. भजन, टाळ, चिपळ्यांच्या निनादात ही मिरवणूक भक्तिमय वातावरणात पार पडली. पालखी समाधी मंदिरात परतल्यावर श्रीची शेजारती संपन्न झाली आणि भक्तांनी भावपूर्ण वातावरणात दर्शनाचा लाभ घेतला. शिर्डीतील हा पारंपरिक उत्सव नेहमीप्रमाणे भक्तिभाव, सेवा आणि श्रद्धेच्या उत्साहात संपन्न झाला. एव्हीपी न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल फुंदे, शिर्डी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.